शिवराज सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे शेतकरी पशुपालक त्यांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार मित्रांनो, मी शिवराज पवार. आपण गावरान कुक्कुटपालन करतो. मित्रांनो, श्रीनाथ पोल्ट्री फार्म या फर्मच्या अंडर हे आपलं गावरान कुक्कुटपालन चालतं. आपलं जे फार्म आहे ते बारामतीपासून जवळच फार्म आहे. तर इथं आपण हा व्यवसाय चालू केलेला होता.
बारामती म्हटलं की महाराष्ट्रातल्या लोकांचा या शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, कारण बाजारपेठ खूप मोठी, मग तुम्ही केलेलं कोंबडी पालन आणि बारामतीची बाजारपेठ याचा काय फायदा झाला, काय सांगाल त्याबद्दल?
100%. खूप मोठी आहे. सर, तसं बघायला गेलं तर बारामती हे नाव खूप मोठं झालेलं आहे आता महाराष्ट्रात सध्या, मोठंच आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या ह्या बारामतीच्या बाजारपेठेचा खूप मोठा फायदा झालेला आहे आम्हाला.
नाही, मोठंच आहे ते, तुम्ही नाही म्हणला तरी. हां हां
ह्या व्यवसायात सुद्धा खूप मोठा फायदा झालेला आहे.
हां
म्हणजे आपण जेणेकरून अंडी विक्री बारामतीत सहज माझं अंड 15 रुपयाला जाते.
हां हां हां.
बारामतीच्या बाजारपेठेचा भरपूर असा फायदा झालेला आहे मला.
अच्छा, आता हे कोंबडी पालन आहे, आता आपण बघतो या इकडं की कोंबडी पालनमध्ये खाद्य व्यवस्थापन खूप महत्त्वाचा फॅक्टर ठरतो आणि जर फीड कॉस्ट कमी केली तरच कोंबडी पालन परवडतं असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे किंवा आपल्या सर्वांचा अनुभव आहे.
100%. हो.
तर तुमचं हे जे खाद्य व्यवस्थापन चालतंय कशा पद्धतीत चालतंय?
आता सर आपण मी जेव्हा व्यवसाय सुरू केलेला तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं, तेव्हा मी फीडच द्यायचो नुसतं.
हां हां,
तर फीड देऊन म्हणजे ते तोट्यात जायला लागलं, फीड देऊन जास्त पैसे लागत होते.
जास्त पैसे लागायला. हां,
आणि त्याच्यानंतर मग मी असंच यूट्यूबला सर्च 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 करत करत गेलो तर मला संकल्प हायड्रोफोनिक्स हे म्हणजे नाव दिसलं.
हायड्रोपॉनिक मकापासून चारा.
हायड्रोफोनिक हा मकापासून चारा.
हां हां,
तर मला म्हणजे हा एक असा कन्सेप्ट आहे जेणेकरून तुम्हाला पळापळ करायची गरज नाही.
अच्छा, हां हां,
लावलं, उगवते 8 दिवसाला, दररोज तुम्हाला ठराविक जे काय तुम्ही ट्रे घ्यासाल ते तेवढे ट्रे इथं टाकायचं. ह्यांच्या शरीराला खूप चांगलं आहे. तुम्हाला सांगतो, प्रोटीन, कॅल्शियम म्हणजे बरंच काय काय ह्यांना त्या चाऱ्यातून 100% मिळून जातं.
हायड्रोपॉनिकच्या माध्यमातून.
आणि त्याच्यामुळं काय होतं, कोंबडी अंड्यावरती लवकर येते.
अच्छा,
याचा आम्हाला हा फायदा झाला आहे आणि मला बघायला भेटले, म्हणजे बघायला मिळालं हे.
आता एका दिवसाला हायड्रोपॉनिक चारा किती टाकावा लागतो मला जर वजनावर म्हणलं तर?
आता वजनावर जर म्हटलं तर एक 20 ते 25 किलो टाकला तर त्यांचं सफिशियंट होतं आहे.
वल्ला चारा
वल्ला चारा, वल्ला उगवलेला मक्याचा चारा
मकाचा उगवल्याला. अच्छा, आता ते 20 ते 25 किलो मका तयार, उगवलेली मका तयार करण्यासाठी जी कच्ची मका आहे ती किती किलो टाकावं लागते तुम्हाला?
3 किलो
म्हणजे तुम्ही 3 किलो मका टाकली तर तुम्हाला 20 ते 25 किलो तो चारा मिळतो.
ते 20 ते 25 किलो सहज मिळून जाईल 100%.
अच्छा, आता ह्या हायड्रोपॉनिक बरोबर आणखी कुठले फीड देता तुम्ही?
रेग्युलर आपलं जे फीड असतं ते एक आणि हायड्रोफोनिक असे दोनच फीड मी देतो.
हां, अच्छा, आता बरेच जण असं
आणि आपलं मार्केटचं जे भाजीपाला वेस्ट आहे ते देतो.
वेस्ट भाजीपाला त्यामध्ये काय काय देतात?
ते कोबी, टोमॅटो अशा बरेच काही गोष्टी जे आपल्याला अवेलेबल होईल ते देतो आपण.
जे शिल्लक उरलेलं ते?
पण माझं जास्त करून भर असा हायड्रोफोनिकवरच राहील.
हं
आणि हायड्रोफोनिकने एकदम म्हणजे एकदम जबरदस्त त्यांची वाढ होती आणि त्यांचं जे म्हणजे शायनिंग आहे, कोंबड्या दिसायला टवटवीत, असं तुम्हाला बघू शकता तुम्ही इथं.
हं.
आता मला सांगा की हे जे कोंबडी पालन आहे तुमचं, ह्याच्यात आता सध्या किती पक्षी तुमच्याकडे लहान मोठे?
लहान मोठे मिळून एक 1200 ते 1500 पक्षी आहेत.
1200 ते 1500. आता ह्यांचं जे खाद्याचं नियोजन आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं चालतं नियोजन दिवसभराचं?
सकाळी सर आपण एक रेग्युलर त्यांना लागणारी फीड एक देतो आणि त्याच्यानंतर दुपारच्या आसपास हायड्रोफोनिक देतो आणि नंतर भाजीपाला वेस्ट.
अच्छा
त्या ह्याच्या पलीकडे मी कुठलंही फीड देत नाही. फ्री ऑफ म्हणजे तसं बघायला गेलं तर 80% फ्री ऑफ कॉस्ट जगतात कोंबड्या माझ्या, 70 ते 80%.
अच्छा, म्हणजे ते 70 ते 80% फीड कॉस्ट कुठं वाचवता तुम्ही?
हायड्रोफोनिकमध्ये जी फीडमध्ये जे प्रोटीन, कॅल्शियम, जे ते ज्यांना ते काय मिळणार आहे विटामिन वगैरे, तेच सेम हायड्रोफोनिकमध्ये मिळतं.
हायड्रोपोनिक आणि हां, अच्छा
आणि वरून हे तुम्हाला 5 ते 6 रुपये किलोच्या प्रमाणे पडतं. आणि फीडची जर कॉस्ट बघितली सर आपण तर आज बाजारभावाने 32 ते 33 रुपये फीड कॉस्ट पडती.
अच्छा. भाजीपाला वेस्ट आणि हायड्रोपॉनिक ह्याची जर रुपयात कॉस्ट काढली तर कशी कॉस्ट पडते ती?
भाजीपाला वेस्ट जर ह्याला ॲड ऑन केलं तर मग अजून 1-2 रुपये कमी होऊन जातील. म्हणजे एक 5 ते 6 रुपये धरून चालायचं, 5 रुपये धरून चाला
हां, म्हणजे हायड्रोपॉनिक प्लस भाजीपाला वेस्ट 5 ते 6 रुपये किलो.
भाजीपाला वेस्ट 5 ते त्यांना आपल्याला पडतं तेवढं.
अच्छा, हायड्रोपोनिक आणि वेस्ट भाजीपाला हे जर दोन्ही कॉमन केलं तर अगदी 5 ते 6 रुपयापर्यंत ह्यांची फीड कॉस्ट येते. म्हणजे जवळपास एका किलो मागं 20 एक रुपयाचा तुमचा फायदा होतो. आणि मिळणारे त्यामधून जे प्रोटीन आहेत ते या हायड्रोपॉनिकमध्ये जास्त करून मिळतात, उर्वरित जे काही आहेत ते वेस्ट भाजीपाला मिळतात. हायड्रोपॉनिक संदर्भात तुम्ही जर विचार करताय का तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक नंबर दिला आहे, त्या नंबरवर फोन करा. मग त्या नंबरवर तुम्हाला हायड्रोपॉनिक सेटअप कसं घेतलं पाहिजे, हायड्रोपॉनिकबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला त्या नंबरवर मिळणार आहे. कोंबडी पालनमध्ये वेगवेगळ्या प्रजातीत खूप आहेत आणि प्रत्येकजणच गावरान म्हणतो.
बरोबर.
तुम्ही जे कोंबडी पालन करतात ही प्रजात कोणती कोंबड्याची?
ही आपली ॲक्च्युली प्युअर देशीची प्रजाती आहे.
हां
पण सर एक कितीही प्रयत्न केला तरी एक 4 ते 5% धरून चालायचं मिक्स होत्यात, पण ते पण आम्ही छाटून बाजूला काढून टाकतो.
हां, मिक्स होतेतच. हां,
आम्हाला जसं लक्षात येतं तसं बाजूला काढून टाकतो, तसं तसं बाजूला बाजूला काढून टाकतो.
अच्छा, हां, म्हणजे जसं जसं लक्षात तसं तसं. अच्छा, आता मला सांगा की आता हे कोंबडे तयार झालेत, आता प्रत्येक कोंबडा तर तुम्ही ह्याच्यात ठेवू शकत नाहीत, मग कोंबड्याचं विक्री कसं आहे, विक्री व्यवस्थापन कसं चालतं, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, विक्री व्यवस्थापन म्हणजे इथं आता आम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं, बारामतीची बाजारपेठ खूप मोठी आहे.
हां,
इथं येऊन लोक 700-800 रुपयाला कोंबडा घेऊन जातात जाग्यावरती, बारामती जवळ असल्यामुळं
जागेवर बारामती जवळ असल्यामुळं. हां, कोंबड्याचा तर विकायचा काही विषयाचा काही विषयच नाही.
काहीच विषय नाही.
आता हे जी तुमच्याकडे आता जे अंडे आहेत, आता हे अंडे एका दिवसाला किती ह्याच्यात अंडे मिळते तुम्हाला आज रोजी?
आज मग एक 300 ते 400 अंडी मिळून जातात दररोजचे.
दररोजचे, त्यात अपडाऊन?
अपडाऊन होतं थोडंफार, इकडं तिकडं खाण्याच्या ह्याच्यात काय आलं कमी जास्त होतं.
हां, अच्छा. तर मला सांगा आता हे जे अंडे तुम्ही जे स्टॉक वाढवत चाललात तर बऱ्याच जणांचं असं समज आहे की इन्क्युबेटरमधून काढलेलं पिल्लू किंवा कोंबडीमधून काढलेलं पिल्लू, तर तुम्ही कशा पद्धतीत पिल्ले काढतात?
इन्क्युबेटरमध्ये असं काही नसतं. इन्क्युबेटर आणि ते सेम इम्युनिटीचीच पिल्लं असतात. आपल्या लसीकरण करण्यावरती पिल्लाची जी ग्रोथ आणि जे त्याची जी क्षमता आहे ती लसीकरणावरती ठरती.
म्हणजे इन्क्युबेटरमधून काढलेले पिल्ले आणि कोंबड्या घालून, कोंबड्या घालून देऊ शकत नाही कोणी सध्या, तर सगळे इन्क्युबेटरच चाललंय कुणीकडे बी.
काहीच फरक नाही, इन्क्युबेटरवर चाललंय 100% इन्क्युबेटरमधून.
म्हणजे आपण यात इन्क्युबेटरमधूनच काढतो. तयार झालेलं पिल्लू किती दिवसात तुम्ही ह्या शेवग्याच्या झाडात हे करता तुम्ही?
1.5 महिन्यानंतर धरून चाल मिक्स करायचं.
1.5 महिन्यानंतर ह्या कोंबड्यामध्ये? अच्छा.
आता ॲक्च्युली आपण पार्टिशन करतो, नंतर तिकडं दुसरं एक पार्टिशन आहे, बारकी पिल्लं तिकडं सोडतो, कोंबड्यांमध्ये नाही मिक्स करत, कारण मोठ्या कोंबड्या बारक्या पिल्लांना मारतात, त्याच्यामुळे आपण त्याचं वेगळं पार्टिशन केलेलं आहे.
हां हां हां. आता बऱ्याच जागेवर मी जे व्हिडिओ बनवले तर बऱ्याच लोकांना आता ह्या कोंबड्याला भास की शिपटी कशी चांगली दिसती, ह्या तुमच्या जवळपास सगळ्या कोंबड्याला शिपटी दिसती, अधूनमधून एखादी कोंबडी दिसती त्याला शिपटी नाही, त्याचं काय कारण आहे?
कॅल्शियम मुळे त्याचं फरक पडतो. त्याचा काय थोडंसं कॅल्शियम कमी जास्त झालं तर शिफ्टी ही होती त्यांची कॅल्शियममुळे.
हां, म्हणजे त्या कॅल्शियममुळं का? मग असं काय नाही की गावरान नसलं त्याला शिपटी नसते असं काही नाही.
तसं नाही, तसं नाही, काही नाही तसं.
लोक प्रश्न विचारतात कारण
प्रश्न विचारायचं लोकांचं काम आहे, बरोबर आहे त्यांचं, पण असं काही नसतं, तो एक भ्रमित प्रश्न आहे, तसं काही नसतं.
हां हां असं आहे ना.
त्याचं फक्त कॅल्शियम वगैरे थोडं कमी झालेलं असतं, तो भांडणात पण त्यांचं ते होऊन जाते.
अच्छा, तुम्ही आता हे छप्पर केलंय साधं, हे ह्याचं छपराचं काय व्यवस्थापन आहे, कसं करतात कोंबड्याचं?
हे जे छप्पर आहे त्याला आपण डमी शेड म्हणतो.
हां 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 हां
Dummy shed in the sense की जे कोंबड्या आहेत त्यांना दुपारचं आता ऊन तुम्ही बघता इकडं ऊन लागतंय, ते उन्हाच्या तिथं ऊन म्हटलं की ते सावलीत जाऊन बसतात, पाऊस म्हटलं की ते त्याच्या खाली जाऊन बसतात.
हां हो, इकडं ऊन आहे, इकडं सावली. हां
म्हणजे जेणेकरून शेडमध्ये शिफ्ट व्हायच्या ऐवजी इकडं त्यांचं खाद्य, हे सगळं खाद्य भांडी पाण्याची तिथं लावून ठेवलेले आहे आपण तिथं.
हां हां हां. पाण्याची व्यवस्था म्हणजे अशा पद्धतीत हे ते कोंबडे पाणी पिते तसं ऑटोमॅटिक सगळं.
हां, तसं ऑटोमॅटिक आहे सगळं. त्यामुळे ना ह्यांना काय होतं, म्हणजे पाऊस आला तर सर्दीपासून वाचते असं ह्याच्यात जाऊन बसतात ती.
हां हां. अच्छा.
ह्याचा एक ड्युअल यूज आहे. दुसरे म्हणजे लहान पिल्लांसाठी वरून समजा लहान असताना गार वगैरे येते, वरून काय घेऊन गेले, असं बरेच प्रकार होतात.
हां हां हां
तर त्यासाठी पिल्लं काय करतात, त्याच्यात पडलं की ती वरून तिकडं काय येत नाही तेवढ्या ह्याच्यात.
हां. आता हे शेवग्याचं जे महत्व, शेवग्याचं खूप महत्व वाढलंय कोंबडी पालनमध्ये, तर शेवग्याबद्दल काय सांगाल की त्या शेवग्याचा फायदा होतोच का बरं कोंबड्यांना?
100%. शेवग्याचा फायदा आपण एक उत्पन्न म्हणून पण घेऊ शकतो.
हां
आणि दुसरं असं आहे म्हणजे कोंबडी पालनामध्ये का पाहिजे, एक तर त्याचा जी सावली आहे शेवग्याची, सावली भरपूर पडते, त्याच्यामुळं कोंबड्यांसाठी ते पण फायद्याचे आहे.
हां हां
आणि दुसरं म्हणजे शेवग्याचा पाला कोंबड्या आवडीने खातात, म्हणजे त्याच्यात कॅल्शियम त्यांना जे मिळतं ते शेवग्याच्या पाल्यातून मिळतं, त्यांना ते आवडतं.
हां हां. आता शेवग्याच्या पाल्यास टाकण्याची पद्धत दिवसभरात कसं टाकतात ते?
आता दिवसभरात ॲक्च्युली ते टाकायला नाही लागत, ते वर जाऊन बसून खाऊन त्यांचं त्यांचं खायला, हा वर जातात 100%.
कोंबड्यावर जातात? अरे वा, म्हणजे कोंबड्या झाडावर जाणार?
काहीच गरज नाही तुम्हाला, काही करायची गरज नाही. झाडावरती वरचा पाला खाली पडलेला खालचा खातात. तुम्हाला आता तुम्ही बघू शकता जिथे जिथे कोंबड्या फिरतात खाली तुम्हाला काहीच दिसणार नाही.
हो. नाही नाही नाही, काय सगळं गवत आहे काय सगळं ह्याच्यातच. आता मला सांगा की तुम्ही दोन शेड बनवलेत, बाहेर एक छप्पर एक बनवलंय डमी शेड, इथं शेवग्याचं आहे आणि पलीकडे मोठं शेड आहे.
डमी शेड,
हे कसं ह्याचं व्यवस्थापन कसं चालतं दिवसभरात?
मोठं शेड.
आता आपण ॲक्च्युली सकाळी 7 वाजता कोंबड्या बाहेर सोडतो.
बाहेर.
हां, त्यांची फिडिंग बाहेर होती, त्यांचं ते सगळं झालं, दिवसभर त्या मोकळ्या बंद ह्या मुक्त संचारमध्येच असतात.
हां हां हां.
आणि त्याच्यानंतर एक रात्री एक 6च्या दरम्यान 6, 6:30 ते मनाने आत जाऊन बसतात.
दरवाजा फक्त उघडायचा,
दरवाजा फक्त उघडायचा, ते आत जाऊन बरोबर बसतात आणि लावून घ्यायच्यात, पुन्हा परत बाहेर त्यांचं ते रुटीन.
लावून घ्यायचे. सकाळी पुन्हा. आता मला सांगा, आता इथं डबे लावलेले दिसतेत, हे डब्याचं कसं काय नियोजन, अंड्याचं नियोजन याच्यात असतं काय?
अंडी अंडी त्यात अंडी सर घालतात कोंबड्या आपल्या, असं ते डब्यांमध्ये जे फुटू नये वगैरे म्हणून ते अंड्यांसाठी डबे लावलेले आहेत आपण.
हां हां हां. जे कोंबड्याच्या दरवाजातून ऑटोमॅटिक मध्ये येतात आणि पुन्हा बाहेर जातात.
मध्ये येतात, अंडी घालतात, परत बाहेर जातात.
सुंदर व्यवस्थापन केलं. हे पहा, 25 बाय 100चं शेड आहे हे. अशा पद्धतीत इथं हे येळू वगैरे लावलेले आहेत. बरं, काय साधे साधे येळू आहेत, त्याला काही फार लय वेगळं करायची गरज नाही.
ह्याला जास्त खर्च नाही येत.
हां, आणि विशेष म्हणजे बघा पाण्याचे नियोजन बघा, ऑटोमॅटिक पाणी ह्याच्यात कोंबड्यामध्ये आल्या, इथं पाणी पिणार. आणि फीड कॉस्ट म्हणजे जे फीड आहे ते सुद्धा हे पहा, असे छोटे छोटे पाणी सुद्धा त्याच्यात कोंबड्याचं खाद्य असणार. आणि हे जे बारीक बारीक जी छोटे भांडे दिसते हे पहा, हे ह्याच्यात कोंबड्याचं पाणी, बाहेर तर पाण्याची व्यवस्था आपण बघितलीच.
पाणी
आता सर एक गोष्ट विचारणार आहे मी की नवीन शेतकरी त्यांना कोंबडी पालन करायचं आहे, प्रचंड कन्फ्युजन आहे, कसं करावं, कशा पद्धतीत करावं, चाऱ्याचं नियोजन कसं करावं, त्यात हेच का दिलं पाहिजे.
100%
हे पहा, हे कोंबड्याने सगळं भस्मच केलं हे सगळं.
मग ते संपूर्ण राहणार, आता काहीच राहणार नाही,
म्हणजे आपण आता जी 4 ट्रे टाकले होते 15-20 मिनिटात, अरे बाप, हे पहा
सगळे सगळे खाऊन टाकणार ते गायब. आता ते अजून अर्धा तासात काहीच दिसणार नाही इथं,
हे सगळं मुळ्यासहित.
काय सगळं सगळं खाते.
हे पहा, आपण जे 4 ट्रे टाकले होते ना हायड्रोपोनिकचे, हे पहा काही सुद्धा ठेवलं नाही इथं. म्हणजे कोंबड्याने एकदम भस्मच. आणखी 10-15 मिनिट थांबलोत का तर हे तुम्हाला खुरडं सुद्धा दिसणार नाहीत. म्हणजे कमाल आहे कोंबड्याचे ह्याच्यात. आणि एक गोष्ट आहे की मकाचा भरडा टाकलेला आणि ही हायड्रोपॉनिक उगून कोंबड्याला दिलेला, दोन्हीतला फरक काय सांगतात?
आता मकाचा भरडा ॲक्च्युली जी मका मिळते हायड्रोफोनिकसाठी ते एक 28 ते 30 रुपये किलोने मिळते, बरोबर.
हो
तर आपण एका किलो किती किलो बनवतो? 7 ते 8 किलो उगवून आल्यावर ते 8 किलो, बरोबर.
बरोबर आहे, उगून आल्यावर
मकाचा भरडा केल्यावर एका किलोचं 1च किलो राहणार आहे. मग एका किलो 30 रुपये गुणिले 8 किलो आणि 30 रुपये गुणिले सॉरी 30 रुपये गुणिले 30चा डायरेक्ट 8 किलो होते. मग तो मग आपल्याला कुठलं परवडतंय?
बरोबर आहे, 100%. म्हणजे
त्यामुळे हायड्रोपोनिक परवडतं सर.
इकडं 1 किलो मका घेतले त्याचा तर भरडा 1 किलो होणार आहे, आणि ते 1 किलो तिकडे 7 ते 8,
भरडा केला तर 1च किलो होणार आहे, 7 ते 8 किलो मिळणार आपल्याला.
हा फरक आहे.
हा फरक आहे त्यात.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आता मटके खात नाहीत का कोंब आलेले,
कोंब आलेले शेवटी ते कोंब आलेलं ते कोंब प्रोटीन आहे ते ते त्यांना भेटते त्याच्यात.
प्रोटीनच आहे ते. सुंदर सुंदर संकल्पना. हायड्रोपोनिक जे तुम्ही सेट बसवलाय तर हायड्रोपोनिकचा अगदी मका भिजवण्यापासून ते चारा तयार होण्यापर्यंत त्याची प्रोसेस कशी असते?
बरं, सर, आता ॲक्च्युली ना हायड्रोपोनिक्सचा जो सेट आहे आपला, ते आपल्याला पहिल्या दिवसाची जी मका भिजवलेली असते ते 8व्या दिवशी मिळते.
अच्छा.
असं आपल्याला दररोज करायचं असतं. आता मी जी प्रोसेस सांगतोय ते एक समजून घ्या.
हां
समजा आपण 3 किलो मका घेतली, 3 किलो मका पहिल्या दिवशी आपण भिजायला घालायची 24 तास पाण्यामध्ये, पाण्यामधून काढायची.
हां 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 हां
आपलं ह्याचं पोतं असतं सुतुळीचं, साधं पोतं, त्याच्यात ते झाकून चांगलं ठेवायचं, दबकून टाकायची आणि त्याच्यावरती पाणी मारायचं.
आपलं साधं पोतं, हां दपटून टाकायची. हां अच्छा.
ते झालं, ते 2 दिवस ठेवायचं, 2 दिवस.
ते किती दिवस ठेवायचं तसंच? 2 दिवस.
मग त्याला चांगले मोड येतात.
हां
मोड आले की ती उचलायची आणि डायरेक्ट ट्रेमध्ये ठेवायची. मोड आलेले, कोंब आलेले ते सगळे ट्रेमध्ये ठेवायचं, ट्रे आपले लावून ठेवायचे.
हां
आता बाकीचा हायड्रोपोनिकचा जो सेटअप आहे तो ऑटोमॅटिक असतो.
हां
आपल्याला टायमर लावलेला असतो. टायमरले ते बटन टाकलं सकाळी 9 वाजता किंवा 8 वाजता आणि 6 वाजता बंद करायचं. त्याच्यात एका तासातून आपल्याला 30 सेकंद पाणी त्याच्यावर स्प्रे होतं. म्हणजे आपल्याला सारखं सारखं जाऊन बघायची काय गरज नाही. एकदा बटन टाकलं ना ऑटोमॅटिक सगळं ते नियोजन राहतं.
मग आता तुम्ही ट्रेमध्ये ठेवली, मग ट्रेमध्ये किती दिवस राहते मका ती?
8 दिवस, म्हणजे ते 7 दिवस.
अच्छा.
आता हे जे 2 दिवस कव्हर झाले की 6 ते 7 दिवसानंतर ते परत खाण्याचे योग्य झालेले असते.
हां हां
ते काढायचे आणि कोंबड्यांना टाकायची,
डायरेक्ट ट्रेमधून उचलायची आणि अच्छा.
कोंबड्यांना टाकायची.
आता जी मका तुम्ही आणली ती मका कशी निवडली पाहिजे, त्यात काही आहे का काही अशीच मका घेतली?
क्वालिटी असतात सर. आपल्याला ना बाजारात बघितलं तर 22 रुपयापासून मका चालू होती.
हां
आपली जी मका असते एक 28 ते 30 रुपयाच्या आसपास असते हायड्रोपोनिकची, एकदम अशी जाड असती आणि एकदम वाळलेली असती.
हां हां
तर ती मका याला आपल्याला लागते.
हां अच्छा. आता समजा एक महिन्याचं जर तुम्ही घरी धरलं तर महिन्याला किती किलो मका लागते तुम्हाला त्याला?
महिन्याला मला एक 2 ते 3 पोती लागतात.
3 पोते. किती किलोचं पोतं ते? 50 किलो.
50 किलोचं 1 क्विंटल धरा, 1.25 क्विंटल लागते.
2 ते 3, 1 क्विंटल, 1 ते 1.25 क्विंटल त्याला. अच्छा. आता ही जी हायड्रोपॉनिकची जी सेटअप बसवलाय तुम्ही तो किती ट्रेचा आहे आणि त्याची किंमत काय, काय सांगाल त्याबद्दल?
बरं, आता माझा जो ट्रे आहे, माझा जो सेटअप आहे तो 24 ट्रेचा आहे.
हां.
म्हणजे दिवसाला एक 3 ट्रे मला भेटतात.
अच्छा.
तर मी जो घेतलेला माझी कॉस्टिंग आहे ते 13,500 अशी गेलेली, 13,500 रुपये.
13,500. हां
ते संकल्प हायड्रोपोनिक्स म्हणून आहे, त्यांच्याकडून मी ते ट्रे घेतलेले.
हां हां हां
म्हणजे ते हायड्रोपोनिक्सचा सेटअप बसवला. आता बाहेर ते किती त्याचं मला माहीत नाही.
हां
मी 13,500 रुपयाला 24 ट्रेचा सेटअप घेतलेला होता.
हां हां
आणि विषय असा आहे की 13,500 रुपये म्हणजे ते व्हॅल्यू फॉर मनी आहेत असं धरून चालला. कारण आपल्याला त्याच्यातून आहे ना, म्हणजे मला तर भरपूर फायदा झाला आहे. माझी एकदम फीड आहे ना निम्मे निम्मीच आली. म्हणजे जी मी फीड डायरेक्ट द्यायचो ना ती ही जेव्हापासून द्यायला लागलो आहे ना, कोंबड्यांना प्रोटीन, कॅल्शियम ह्या गोष्टी सगळ्या वाढल्या आहेत, त्यांची वाढ वाढली आहे, अंडे देण्याची कॅपॅसिटी वाढली आहे, अंडी पण भरपूर देतात कोंबड्या, त्यामुळे माझं ते टेन्शन कमी झालेलं आहे.
अच्छा. हां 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 बिलकुल. शिवराज सर, जाता जाता एक साधा आणि सोपा प्रश्न, आणि तो फक्त शेतकऱ्यांचा.
कोंबडी पालन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे का? केलं तर ते परवडतं का? काय सांगा?
आता सर, शेतीच्या तुलनेत 100% परवडतं. जो शेतकरी शेती करतो त्याच्या तुलनेत हा व्यवसाय खूप छान आहे, म्हणजे एकदम परवडेबल व्यवसाय आहे. कमी कष्ट शेतीत तुम्ही दिवसभर राबता, इथं राबण्यासारखं काही नाही आहे. सकाळी एकदा पाणी दिलं, खायला दिलं, संध्याकाळी एकदा पाणी दिलं, खायला दिलं, थोडंफार चक्कर मारले आतनं, एकदा लक्ष दिलं, तुमच्या ऑटोमॅटिक पैसे 6 महिन्याने चालू होतील.
लक्ष द्यायचं फक्त. बरोबर.
आणि दुसरी अशी गोष्ट आहे की मी जे शेड केलेले ते खूप मोठ्या प्रमाणात केलेले, ही माझी एक चूक होती तेव्हा, पण आता ठीक आहे. पण तुम्ही हे करू नका. जी मी माझी विनंती आहे शेतकरी बांधवांना, जेही कोणी शेड करायचं असेल एकदम जुगाडू पद्धतीचं शेड करा, एकदम छोट्यापासून सुरुवात करा, 500, 600, 800, 1000 अशा पक्ष्यांपासून चालू करा. आणि जसा जसा तुम्हाला त्याच्यात अनुभव येईल तसं तसं तुम्ही त्याच्यात वाढवा वाढवा मनानेच.
वाढ करा. 100% हा संदेश आहे. आणि एक शेतकरीच एका शेतकऱ्याला अशा पद्धतीचा संदेश देऊ शकतो. शिवराज पवार बारामतीपासून 10 ते 12 किलोमीटरवर शेत आहे त्यांचं. या शेतात 1000 ते 1200 पक्षाचं त्यांचं हे कोंबडी पालन चालतंय. आणि विशेष म्हणजे सुरुवात त्यांची मोठी झाली असेल, शेड मोठा आहे, सगळ्या गोष्टीत खर्च येतो. आपण एवढा खर्च करू नका. अगदी 500-600 कोंबड्यापासून करा, जुगाडू पद्धतीनं कोंबडी पालन करा, फीड कॉस्ट वाचवा, हायड्रोपॉनिक का दिलं पाहिजे, त्याचा त्या कोंबड्यावर काय परिणाम होतो, या सगळ्या विषयावर आम्ही आज तुम्हाला सर्व माहिती दिली. तरी सुद्धा तुम्हाला जर काही माहिती कमी वाटत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये संपर्कासाठी नंबर दिलाय, त्याच्यावर एक फोन करा आणि व्यवसाया संदर्भात सकारात्मक विचार करा. शिवराज पवार यांचा हा कोंबडी पालन व्यवसाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू असेच एका नवीन शेतकऱ्याबरोबर. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.